इकडे ह्या माय माऊल्या बसल्यात सगळ्या. काय प्रश्न आहेत आपले? तर बाया एकाच गोष्टीत खुश, माय आता 1500चा फॉर्म भरायचा की. आणि त्यांनी म्हणलं तर की राखी पौर्णिमेला 3 महिन्यांचे एकदमच येतील आणि मग 4,500 आले की झालं माय. आणि काय नाही माय, त्याच्यात मी ती गहू मनी टाकते आणि मग जरा वाढीवतेच पोत. हा प्रश्न आहे तुमचा, हा मुद्दा आहे तुमचा. माया हो, तुम्ही जरा विचार करायचा. मी मगाशी म्हटलं बैठकीमध्ये, तुम्ही लग्नाला जाता, डोहाळ्याला जाता, कुठं कुठं जाता, तुमचं नातं गोतं तुम्हाला आहेर माहेर करतं, करतं की नाही? तुम्हाला आहेर माहेर करताना जर तुमच्या माहेरच्या लोकांनी, तुमच्या भावाने, तुमच्या भावजईने तुम्हाला 1500 नाही 1000 2000ची साडी घेतली आणि तुमच्या लेकराला बोटभर कापड घेतलं नाही, तुमच्या नवऱ्याला कसलाच मान दिला नाही, नेसता तुम्ही साडी? अय नेसता का? अय इकडच्या मागच्या आवाज येऊ द्या, इकडच्या नेसता का? आता विचार करा, शिंदे साहेब म्हणले की तुम्ही लाडक्या बहिणी आहेत. माया हो, तुमचं वय किती? तर काही जणीचं वय 40, कुणाचं 45, 50, 60, 65 आहे की नाही वय तुमचं? शिंदे साहेबाचं वय सध्या किती? तर 60-65च्या मधलं. आता 3 महिन्यात अचानकच शिंदे साहेब म्हणाले माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, आणि 60 वर्ष कुठं होत्या मग? 60 वर्ष ह्या बहिणी नव्हत्या होय? बहिणी नव्हतात तुम्ही 60 वर्ष, तेव्हा कुठे होतात तुम्ही? आणि जर तुम्ही बहिणी असतील तर बहिणीच्या लेकरांच्या शिक्षणाचं काय? खाजगी विद्यापीठ विधेयकासारखं विधेयक पोद्दार इंटरनॅशनल स्कूलला सूट देऊन टाकेल आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सारख्या शाळा लाखो रुपयाची फीस उकळतील, जी फीस आपण गोरगरीब जनता भरू शकत नाही. आपल्याला 1500 रुपये कुठं पुरतील माय? लेकराला वर्गात एका वर्षाची शाळेची फीस 4 ते 5 लाख रुपये खर्च चाललाय, 2-3 लाख रुपये शाळेला चालले, त्याच्या रिक्षाला 10-20 हजार रुपये चालले, पुस्तकाचे वेगळे, गणवेशाचे वेगळे, डब्याचे वेगळे, कितीतरी गोष्टी आहेत त्याच्यातल्या, आणि त्याचा विचार कोणीच नाही करत. हा सगळा विचार विधिमंडळात मांडायला कोण मांडू शकतं? तर ज्याने गरिबी बघितली तो मांडू शकतो. जो रोज पिझ्झा, बर्गर, टोस्ट, पाव खातोय त्याला कळणार नाही तो प्रश्न. जो घरात किचन मध्ये पण ज्याची बायको स्लीपर वापरू वापरू मटकू मटकू चपात्या करायच्या, चपात्या करायच्या, चपात्या करायच्या, त्यांना नाही कळणार तो प्रश्न. हा प्रश्न त्यांना कळेल ज्यांनी गरिबी सोसली, ज्यांनी गरिबी झेलली, ज्यांना कळलंय हे सगळं प्रश्न. माय माऊल्यांनो, हे नीट समजून घ्या की आमचे प्रश्न काय आहेत. तर आमचा प्रश्न हे आहे की आमची ही सगळी जी तरणीबांड पोरं आहेत, या तरण्याबांड पोरांच्या बेरोजगार हातांना काम नाही.
जाणीवपूर्वक काही लोक त्यांना काम मिळणार नाही अशीच व्यवस्था तयार करतात. ते अशी व्यवस्था का तयार करतात? कारण त्यांच्या राजकीय मोर्चे आणि आंदोलनांना त्यांना ह्या युवा पिढीचं रॉ मटेरियल हवं असतं, झेंडे दांडे घेऊन फिरणारे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.